नमस्कार मंडळी, पुन्हा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझ्या मागं बघसान तरी आमच्या येथील भीमा नदी आहे आणि मी आमच्या येथील राजगुरुनगरमधील श्री महादेवाचं मंदिर आपल्याला मागं तर दाखवलं सिद्धेश्वर मंदिर, आमच्या इथं श्री ब्रह्मेश्वर मंदिर आणि आता श्री केदारेश्वर मंदिर आहे आमच्या इथं अजून एक. ते एक एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये भीमा नदीच्या किनाऱ्यावरती आपल्याला पाहायला भेटते. तर आज आपण ते पाहणार आहे मित्रांनो. तर चला व्हिडिओ चालू करूया आणि महादेवाचं दर्शन घेऊया. श्री केदारेश्वर हे मित्रांनो आपल्याला भीमा नदीच्या तीरावरती पाहायला भेटतं. येथील वातावरण अतिशय सुंदर आणि शांततेचे वातावरण आहे. इथं आल्यावरती मनाला खूप प्रसन्न वाटते. आपल्याला या पायऱ्यांनी थोडंसं वर चालून गेल्यावरती मूळ मंदिर पाहायला भेटतं. मंदिरसुद्धा अतिशय जुन्या पद्धतीचं मंदिर आपल्या इथं पाहायला भेटतं. खूप छान वातावरण, एकदम सुंदर आणि शांततेचे वातावरण इथं. तर हा नंदी अतिशय जुन्या पद्धतीचा नंदीसुद्धा आपल्याला इथं छोटा नंदी पाहायला भेटतो. हा मंदिराच्या आत प्रवेश केल्यावरतीच उजव्या बाजूला दगडातील गणेशाची मूर्ती आहे. हे मंदिर हेमाडपंथी असून अजूनही खूप उत्तम स्थितीमध्ये आहे व हे मंदिर खूप सुंदरही आहे. गाभाऱ्याच्या आतमध्ये श्री महादेव केदारेश्वर शिवलिंग आहे. शिवलिंग अजूनही खूप उत्तम स्थितीमध्ये आहे. सध्या श्रावण महिना चालू आहे. या श्रावण महिन्याच्या सोमवारात भाविकांची खूप मोठ्या प्रमाणात इथं दर्शनासाठी मोठी रांग इथे लागत असते, कारण भाविक खूप निष्ठेने व खूप श्रद्धेने इथे दर्शनासाठी येत असतात. या मंदिराला दोन कळस असून हे मंदिर आपल्याला पूर्णपणे दगडी बांधकामात पाहायला भेटते.
तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला आमच्या येथील केदारेश्वर मंदिर? तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. आणि नवीन जर कोणी चॅनलवरती असेल आपल्या तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.